लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारीपूर्वीच खात्यात जमा होणार आहे. तर आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. तसंच भारतात ब्याऐंशी टक्के कर्मचारी नोकरी बदलण्याच्या तयारीत असल्याचा लिंक्डइनचा अहवाल समोर आलाय. जेफ बेझोस यांच्या ब्लू ओरिजिन कंपनीने सर्वात मोठ्या उपग्रह प्रक्षेपकाची यशस्वी चाचणी केली आहे. तर दिल्लीच्या निवडणुकीत डीप फेकचा वापर होण्याची चिंता निवडणूक आयोगाने व्यक्त केली आहे. तसंच भारतीय खेळाडू बेशिस्त असल्याचं हेड कोच गौतम गंभीरने म्हटलंय. तसंच सैफ अली खानवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याबाबत पोलिसांनी मोठा खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सतरा जानेवारी, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याची. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या सव्वीस जानेवारीपूर्वी दिला जाणार आहे. या योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाने आज मान्यता दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिना दीड हजार रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आलाय. त्यानंतर जानेवारी महिन्याचा हप्ता अद्याप मिळाला नसल्याने तो कधी मिळेल याकडे लाभार्थी महिलांचं लक्ष लागून राहिलंय. सहा महिन्यांपूर्वी जुलैमध्ये महायुती सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट या वयोगटातील दोन कोटी सेहेचाळीस लाख महिलांना आतापर्यंत दरमहा पंधराशे रुपये देण्यात आले. डिसेंबर महिन्याचे पैसेही दोन कोटींहून अधिक पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेत. या योजनेसाठी राज्याच्या तिजोरीत निधी नसल्याची ओरड विरोधकांकडून करण्यात येते. मात्र त्यासाठी पुरेसा निधी शासनाकडे असून त्यातूनच लाभार्थ्यांना पैसे दिले जात असल्याचं महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितलंय. या योजनेसाठी जानेवारी महिन्यासाठी आवश्यक असलेल्या दोन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीला आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. तसंच सव्वीस जानेवारीपूर्वी हा निधी लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा केला जाईल असंही या खात्याच्या मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्याची. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारने गुरुवारी मोठी भेट दिली. आठव्या वेतन आयोगाला सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे आता देशभरातील लाखो केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात तसंच निवृत्तीधारकांच्या मानधनात मोठी वाढ होणार आहे.
या निर्णयाबाबत माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. वैष्णव पत्रकार परिषदेत म्हणाले, देशात सन एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत सात वेतन आयोग लागू करण्यात आलेत. कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या पेन्शनमध्ये महागाईच्या तुलनेत सुधारणा करण्यासाठी पगारवाढीची शिफारस केली जाते. त्यानुसार दर दहा वर्षांनी एकदा वेतन आयोगाची स्थापना केली जाते. याद्वारे महागाईसह अनेक घटकांनुसार पगार आणि पेन्शनमध्ये वाढ केली जाते. शेवटचा वेतन आयोग म्हणजेच सातवा वेतन आयोग दोन हजार चौदा साली माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील सरकारने स्थापन केला होता. यानंतर दोन हजार सोळामध्ये मोदी सरकारने या शिफारशी लागू केल्या होत्या. सातव्या वेतन आयोगापूर्वी चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ प्रत्येकी दहा वर्षांचा होता. याच कारणास्तव सरकारी कर्मचाऱ्यांकडून आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी अनेक दिवसांपासून होत होती. दरम्यान आठव्या वेतन आयोगाबाबत संसदेतही यापूर्वी अनेकदा प्रश्न विचारण्यात आले होते. मात्र त्यावेळी अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केलं होतं की आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारकडे सध्या कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. यानंतर अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाने गेल्या महिन्यातच आठव्या वेतन आयोगाबाबतच्या आपल्या मागण्या नवीन वर्षात मान्य न केल्यास देशव्यापी निदर्शने करण्यात येतील असा इशारा दिला होता. यासोबतच स्टाफ साईड मशिनरीनेही केंद्रीय कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून तत्काळ नवीन वेतन आयोगाची मागणी केली होती. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतातील नोकऱ्यांच्या समस्यांची. भारतात पाचपैकी चार लोक म्हणजे ब्याऐंशी टक्के कर्मचारी यावर्षी नवीन नोकरी शोधण्याचा विचार करतायत. लिंक्डइनच्या सर्व्हेनुसार पंचावन्न टक्के लोकांना हे ठामपणे वाटतंय की नोकरी शोधणं हे आता पूर्वीपेक्षा अधिक कठीण झालंय. मायक्रोसॉफ्टचा प्रोफेशनल नेटवर्किंग प्लॅटफॉर्म असलेल्या लिंक्डइनच्या अहवालानुसार एकोणसत्तर टक्के भारतीय एच आरचं म्हणणं आहे की योग्य कर्मचारी शोधणं पूर्वीपेक्षा अधिक आव्हानात्मक झालंय. यावरून असं दिसून येतंय की दोन हजार पंचवीसमध्ये कर्मचाऱ्यांना नव्या नोकऱ्यांसाठी अर्ज करण्याची आणि नोकरी मिळवण्यासाठी नव्या पद्धत वापराव्या लागू शकतात. दोन हजार चोवीसमध्ये नोकरी शोधणाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला होता. नवीन वर्षाच्या सुरुवातीला दोन हजार चोवीसमध्ये नवीन नोकरी शोधत असलेल्या पाचपैकी एक कर्मचारी अजूनही नवीन नोकरी शोधतोय. बाजारातील नोकऱ्यांच्या अनिश्चिततेमुळे सदतीस टक्के कर्मचारी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन नोकरीबाबत संभ्रमात असल्याचंही या अहवालात म्हटलंय. बऱ्याच लोकांमध्ये आत्मविश्वास वाढलाय, कारण अठ्ठावन्न टक्के लोकांचा असा विश्वास आहे की दोन हजार पंचवीसमध्ये नोकरीच्या बाजारपेठेत सुधारणा होईल आणि त्यांना नव्या नोकऱ्या मिळू शकतील.
लिंक्डइन इंडियाच्या करिअर तज्ज्ञ आणि वरिष्ठ व्यवस्थापकीय संपादक निर्जिता बॅनर्जी म्हणाल्या, नोकरीची बाजारपेठ सध्या कठीण अवस्थेतून जाते. यासाठी योग्य कौशल्य विकसित करणं महत्त्वाचं आहे. परंतु त्याप्रमाणे तुमचं लिंक्डइन प्रोफाईल अपडेट ठेवणं आणि तुमच्या कौशल्यांशी जुळणाऱ्या नोकऱ्यांवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकोणपन्नास टक्के कर्मचारी नवीन नोकऱ्यांसाठी एकापेक्षा जास्त अर्ज करतायत, परंतु त्यांना कमी प्रतिसाद मिळतोय. दरम्यान सत्तावीस टक्के एच आर नव्या अर्जांच्या पडताळणीसाठी दिवसाचे तीन ते पाच तास घालवतायत, तर पंचावन्न टक्के एच आर म्हणतात की त्यांना मिळालेल्या अर्जांपैकी निम्मेहून कमी अर्ज कंपनीचे निकष पूर्ण करतात. तसंच साठ टक्के कर्मचारी भारतातील नवीन उद्योग क्षेत्रात काम करण्यास तयार आहेत. तसंच एकोणचाळीस टक्के कर्मचारी यावर्षी नवीन स्किल्स शिकण्याचा प्लॅन करतायत, जेणेकरून त्यांच्यासाठी अधिक संधी उपलब्ध होतील. विशेष बाब म्हणजे दोन हजार बावीस पासून लिंक्डइन प्रोफाईलमध्ये नवीन कौशल्ये जोडण्याचा वेग आता एकशे चाळीस टक्क्यांनी वाढलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन कंपनीने महाकाय उपग्रह प्रक्षेपकाची यशस्वी चाचणी केली आहे. अमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन या अमेरिकन कंपनीने गुरुवारी महाकाय प्रक्षेपकाची पहिली यशस्वी चाचणी घेतली. प्रक्षेपणानंतर या प्रक्षेपकावरील उपग्रहाचा नमुनाही पृथ्वीच्या कक्षेत सोडण्यात आला. या प्रक्षेपकाच्या आणखी काही चाचण्या होणार असून त्यानंतर स्पेस एक्स पाठोपाठ ब्ल्यू ओरिजिनही उपग्रह प्रक्षेपणाच्या स्पर्धेमध्ये येऊ शकेल. न्यू ग्लेन असं या प्रक्षेपकाला नाव देण्यात आलं असून पृथ्वीची कक्षा पूर्ण करणारे अमेरिकेचे पहिले अंतराळवीर जॉन ग्लेन यांच्या स्मरणार्थ हे नाव देण्यात आलंय. या प्रक्षेपकाची उंची अठ्ठ्याण्णव मीटर आहे. उपग्रह प्रक्षेपण आणि अंतराळवीरांना अवकाशात नेण्याबरोबरच चांद्र मोहिमेसाठी हे प्रक्षेपक विकसित करण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दिल्ली विधानसभा निवडणुकीबाबत निवडणूक आयोगाने सादर केलेल्या मार्गदर्शक सूचनांची. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात डीपफेक तंत्रज्ञानाच्या वापराची शक्यता लक्षात घेता मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी मार्गदर्शक सूचना आज जारी केल्या. त्यानुसार निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना सोशल मीडिया आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारख्या साधनांचा जबाबदारीने वापर करण्याचं आवाहन केलंय. बनावट माहिती निदर्शनास आल्यास ती तीन तासात हटवावी असे निर्देशही देण्यात आलेत. ए आयद्वारे तयार केलेले किंवा एडिट केलेले फोटो, व्हिडिओ, ऑडिओ किंवा इतर सामग्रीवर स्पष्टपणे A I generated digital creation असा टॅग जोडणं आवश्यक असल्याचं आयोगाने म्हटलंय. याशिवाय प्रचार साहित्यात सिंथेटिक सामग्रीचा वापर केला असल्यास त्यावर डिस्क्लेमर देखील जोडावं अशा सूचनाही दिल्या आहेत.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारतीय क्रिकेट संघाला गेल्या काही महिन्यांपासून संघर्ष करावा लागतोय. याला खेळाडूंचा बेशिस्तपणा कारणीभूत असल्याचं मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरने म्हटलंय. ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतर बीसीसीआयची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत भारतीय संघात बेशिस्तपणा असल्याचं मोठं विधान गंभीरने केलंय. ड्रेसिंग रूममध्ये खेळाडू बेशिस्तपणे वागतात. काही खेळाडू देशांतर्गत क्रिकेट आणि राष्ट्रीय क्रिकेटला महत्त्व देत नाहीत. भारतीय खेळाडू ऑस्ट्रेलिया दौऱ्यात एकत्र जेवायलाही जात नव्हते. त्यांनी एकत्र एकदाच जेवण केलं. ते ग्रुप ग्रुपने राहत होते, असाही आरोप गंभीरने केलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेता सैफ अली खानवर घरात चोरी करायला आलेल्या चोरट्याने धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. या घटनेनंतर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. या प्रकरणाच्या तपासासाठी पोलिसांनी पंधरा टीम तयार केल्या आहेत. यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीतील काही खुलासे झालेत. त्यानुसार चोर फायर एक्झिटच्या दरवाजातून घरामध्ये शिरला. दरवाजा उघडा असल्याने त्याला सहज घरात शिरता आलं. इमारतीच्या मागे असलेल्या पायऱ्यांनी तो फायर एक्झिटच्या दरवाजापर्यंत आला. पायऱ्या असलेल्या ठिकाणी अंधार असल्याने त्याला सहज घरात प्रवेश करता आला. पोलिसांना हल्लेखोर पायऱ्यांवरूनच उतरतानाचं सीसीटीव्ही मिळण्यात यश आलंय. पोलिसांच्या माहितीनुसार हल्लेखोराला हे घर कोणाचं आहे याची कल्पना नव्हती. तसंच मोठ्या घरात चोरी करण्याचा त्याचा उद्देश होता. घरात घुसलेला चोर बघताच मोलकरणीने आरडाओरडा सुरू केला. तिचा आवाज ऐकून सैफ बाहेर आला. सैफने हल्लेखोराला पकडण्याचा प्रयत्न केला. त्यातच दोघांमध्ये धक्काबुक्की झाली आणि हल्लेखोराने सैफवर चाकूने सहा वार केले. पोलिसांच्या माहितीनुसार हल्लेखोर अजूनही फरार आहे. दरम्यान सैफवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली असून तो आता आउट ऑफ डेंजर आहे. सध्या त्याला लीलावती रुग्णालयात डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आलंय. सैफच्या मानेवर गंभीर दुखापत झाली होती. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च by Amit Ujagare.